नमस्कार मंडळी, शुभ सकाळ आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि राहिलेल्या दोन पट्टे जे आहेत ते सकाळ सकाळ इथं म्हणजे पेरायला सुरुवात केलेली आहे. उडीद आणि तूर राहिलेल्या हे आणि इथं वरची जी आहे तर या ठिकाणी पेरायला लागलो आहे. आणि आज माझ्या अंगठा जो आहे ज्याला दसकट लागलेलं होतं तर ते खूप सुजलेलं आहे आणि चालता पण येत नाही, त्याच्यामुळे आज दवाखान्यात जाऊन त्याला ड्रेसिंग करून आणायचे परत एकदा आणि नंतर आराम करायचा आहे. त्याच्यामुळे आजचा ब्लॉग खूप थोडा होणार आहे. तर बघूयात आता आज पेरणी पूर्ण होते आणि नंतर पावसाची वाट, कारण पावसाचं वातावरण झालेलं आहे. बघा किती ढग आलेले आहेत. इथं उडीद पेरत आहोत, तूर आणि उडीद. अडचणीत काय करायला रे बाय? इकडं मॅच खेळायला होय? होय रे साप हे तर नाही चुकाट्याचं जरा बघून हाय का? हा कुठं आहे?
दोनच मिळते दोन दोघांना बाहेर.